कुठून खाऊ घेतं मग? जाताना घेऊन घेशील तिथे बसमध्ये वगैरे घेशील.
नाही, इकडे.
हां.
Left one whole space for the
बसमध्ये घेशील.
center of the house. Any
पाहिजे. अरे बापरे, छान छान खाऊ आणला ruhi आमची. चला लवकर इकडे या. लाड गाडीवाला या कचरा निकाल. कसं गाणं आहे रे? कचरा निकाल.
कसला लेका भाग.
भाग, कचरा लेकर भाग. कायची?
अरे, ते भरण नाही का तिथं कुठे इथं?
Friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आता वाजले आहे 4:15. मी आत्ताच उठली, आराम करत होती, कारण तब्येत पण ठीक नाही वाटत आहे. जेवणच जात नाही आहे 8-10 दिवसापासनं. थोडं तितकं खाल्लं की एकदम इच्छाच होत नाही आहे जेवणाला. डॉक्टरांनी टॉनिक पण लिहून दिलं आहे, तरी पण काही आराम नाही आहे. जेवणच जात नाही आणि गळल्यासारखं लागते, एकदम ताकद नसल्यासारखी वाटत आहे. प्रांजू.आणि स्वप्नील वर्धेला गेले आहे कामानिमित्त, येतील आज परत. आज येतील नाही तर उद्या सकाळी येतील. चला, आज स्वयंपाक करायची पण अशी उभं राहायची हे नाही आहे, ताकद नाही आहे माझ्या हातात. ruhiच्या आजोबाला म्हटलं तुम्ही बाहेरूनच जेवण करून याल, कारण माझी उभी राहण्याची पण हे नाही आहे. पायाचा पण खूप त्रास वाढलेला आहे, एक एक त्रास वाढून राहिला आहे. डॉक्टरांना सांगितलं की डॉक्टर औषधी लिहून देतात. आज केली नाही, कारण सकाळीच यांना प्रांजूला आणि स्वप्नीलला जायचं होतं. स्वप्नील बोलला की तू एकटा तुला पूजा ओला मी, पण मी गेली नाही, कारण कधी कधी चक्कर वगैरे येतात मग मशीन ते थेरपी झाल्यावर. तर आता स्वयंपाकाची तर माझी काही हिंमत नाही आहे करण्यात. ruhiच्या आजोबाला म्हटलं मी तुम्ही बाहेरूनच जेवण करून या बोलून. मी तुम्हाला आता जेवायला लागतच नाही, कारण जेवणाची अजिबातच इच्छा होऊन नाही राहिली आहे. चला आता झाडू वगैरे मारते.